विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेनं सलग दुसऱ्या दिवशी कामबंद आंदोलन केलं.
भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांच्या तांत्रिक वेतन श्रेणीबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा, भूमी अभिलेख विभागातील रिक्त पदं त्वरित भरावीत यासह विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभागाच्या वतीनं 2 दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात आलं. भूमी अधीक्षक कार्यालयाबाहेर कर्मचाऱ्यांनी ठिय्या मांडला. दरम्यान कामगार नेते अशोक इंदापुरे यांनी मागण्या मान्य न झाल्यास 1 एप्रिलपासून पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दिला.
करत नाहीत. नुकतंच या मोजणीदारासाठी जे किमान अर्हता निश्चित केली त्याच्यामध्ये निवड झालेले कर्मचारी बी सिव्हिल किंवा डिप्लोमा सिव्हिल असतात आणि डिप्लोमा किंवा बी सिव्हिल झालेली मंडळी जर का या ठिकाणी येऊन काम करत असतील, त्या लोकांना तांत्रिक कर्मचाऱ्यांचं वेतन मिळत असेल तर ती लोकं काम करत नाही आहेत. नुकताच या ठिकाणी आलेला अनुभव असा आहे की एकेका कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांची भरती होत नाही म्हणून आम्ही पाठपुरावा केला, कर्मचाऱ्यांची भरती झाली आणि 10-10, 12-12 लोकं एकाच वेळेला नोकरी सोडून गेली. सरकारी नोकरी मिळालेली लोकं जर का नोकरी सोडून जात असतील तर त्याचं पहिलं कारण या ठिकाणी कामाचा ताण जास्त आहे, दुसरं त्यांना कामाच्या मोबदल्यामध्ये मिळणारं वेतन हे अत्यंत कमी दर्जाचं आहे, म्हणून हे लोकं या ठिकाणी नोकरी सोडून जात आहेत. सरकारला जर का या भूमी अभिलेखाचं महत्त्व जर का ज्ञात असेल किंवा पटत असेल तर त्यांच्या प्रश्नावरती लक्ष घालावं.
घटक पुणे विभागीय भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभाग पुणे. तर आम्ही माननीय उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश यांना, पुणे प्रदेश पुणे यांना भूमी अभिलेख विभागात सुरू असणाऱ्या विविध योजनांच्या बाबतीत आणि कर्मचाऱ्यांना होणाऱ्या त्रासाबाबत 27 मुद्द्याचं निवेदन दिलं होतं दिनांक 25/2/2025 रोजी. त्या अनुषंगाने माननीय उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश पुणे यांनी आम्हाला चर्चेसाठी वेळ बोलवण्यात आलं होतं. 27 तारीख दिली होती, पण त्या चर्चेवेळी कुठल्याही मागण्या आमच्या लेखी स्वरूपात दिलेल्या नाहीत, आश्वासन ठोस दिलेलं नाही. त्यामुळं आम्ही यापूर्वीच त्यांना निवेदन दिलं होतं की आम्ही 4 तारीख 4/3/2025 आणि 5/3/2025 रोजी सामूहिक लक्षवेध आंदोलन करणार आहोत. त्याची आम्ही निवेदन दिलं होतं, तरी पण आजपर्यंत त्यांनी आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळं नाईलाजानं आम्ही हे आंदोलन या ठिकाणी करत आहोत.
या आंदोलनाला राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेनं जाहीर पाठिंबा दिला. यावेळी अध्यक्ष राजीव साळुंखे, सचिव अमृत कोकाटे, समन्वय समितीचे निमंत्रक अशोक इंदापुरे, अध्यक्ष शंतनू गायकवाड, शहर अध्यक्ष Devidas Shinde, SB Shitole, PB Nanavare, GM Wadikar यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान या लेखणी बंद आंदोलनामुळं भूमी अभिलेख विभागातील कामकाज ठप्प होतं. यामुळं कामानिमित्त कार्यालयात आलेल्या नागरिकांना परत जावं लागलं.